नमस्कार मंडळी, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला तर मंडळी, उपवासाचे दिवस चालू झालेले आहेत आणि आज आपण मस्त गरमागरम एक उपवासाची खमंग वरून छान क्रिस्पी अशी रेसिपी पाहणार आहोत. आपण आज इथे साबुदाणा बटाटा वडा बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे मी 2 तास मस्तपैकी साबुदाणे स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहे. अगदी थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये खूप जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. 2 तासानंतर साबुदाणे छान भिजलेले आहेत. त्यामध्ये मी शेंगदाण्याची अरडभरड पावडर घातलेली आहे. त्यानंतर मिरचीची अरडभरड पेस्ट घातलेली आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी 6 ते 7 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि आता हे बटाटे साबुदाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घालायचे आहेत. छान आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत आणि साबुदाण्यांमध्ये आपण जे इतर मसाले घातलेले आहेत त्याबरोबर हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान एक व्यवस्थित त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला मीडियम साईजचे छान गोळे बनवून घ्यायचे आहेत. छान तुम्ही मीडियम साईजचे बनवा किंवा मोठे साईजचे बनवा. इथे मी छान मीडियम साईजचे बनवलेले आहेत. तेल तापत ठेवलेले आहे आणि तोपर्यंत मी इथे छान चटणी बनवून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाण्याची पावडर घातलेली आहे, थोडंसं मीठ, थोडीशी 1 चमचा भरून मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर 2 चमचे भरून मी दही घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मी हे एकत्र मिक्सरमध्ये छान वाटून घातलेलं आहे आणि छान इथे आपली लाल कलरची चटणी तयार झालेली आहे. तर चला मंडळी, तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण हे जे वडे बनवून ठेवलेले आहेत छान ते मस्तपैकी आपण फ्राय करून घेऊया. चटणी आपण साईडला ठेवूया आणि वडे छान आपण फ्राय करून घेऊया. वडे सोडताना आपल्याला लो फ्लेम करायचे आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला वडे सोडायचे आहेत आणि फ्राय करण्याकरता आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे वडे छान फ्राय करायचे आहेत. एका बाजूने 2 ते 3 मिनटं फ्राय करून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं आपल्याला फ्राय करायचे. साधारण 5 ते 6 मिनटं आपल्याला पूर्ण लागतात हे वडे फ्राय करून घेण्यासाठी. बघा किती छान अगदी 5 ते 6 मिनटातच हे छान वडे असे आपले फ्राय करून झालेले आहेत. खूप सुंदर दिसत आहेत. आता बघा, बुडबुडे कमी झाल्यानंतर वडे आपले छान तळून झालेले आहेत. गोल्डन ब्राऊन कलरला मी हे वडे छान तळून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित तेल आपलं व्यवस्थित खूप कमी तेलामध्ये हे वडे छान तयार झालेले आहेत. आता हे सर्व वडे आपण अशा पद्धतीने छान बाहेर काढून घेऊया. चाळणीमध्ये आपण ठेवूया जेणेकरून हे वडे जास्त वेळापर्यंत कुरकुरीत राहतील. आता ह्याच पद्धतीने सर्व वडे आपण छान अशा पद्धतीने तळून घेऊया आणि मस्तपैकी सर्व करूया.
वडे अगदी खुसखुशीत झालेले आहेत, खूप सुंदर दिसत आहेत. उपवासासाठी मस्त बेत आहे. हे वडे आम्हाला एवढे आवडतात घरी सर्वांना की आम्ही उपवासालाच नव्हे तर इतर वेळीही जेव्हा मनाला इच्छा होईल तेव्हा आम्ही करून खात असतो. तर असे हे क्रिस्पी वरून आणि आतमध्ये सॉफ्ट वडे तुम्ही घरी अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूपच टेस्टी होतात. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.